मूर्तीपूजेचे दोन प्रकार असतात, रूपधारी मूर्तीपूजा, अरूपधारी मूर्तीपूजा. आता रूपधारी मूर्तीपूजा म्हणजे काय? ज्या ठिकाणी रूप म्हणजे मूर्ती, मूर्ती ठेवल्या जाते आणि त्या मूर्तीची पूजा केल्या जाते ते रूपधारी. आणि ज्या ठिकाणी मूर्ती नसते पण तरीही पूजा केली जाते ते अरूपधारी. आता रूपधारीमध्ये कोणते धर्म येतात? रूपधारी म्हणजे मूर्ती कुठे असते? हिंदू धर्मात असते, बौद्ध धर्मात असते, जैन धर्मात असते, ख्रिश्चन धर्मात असते, आहे की नाही? अरूपधारीमध्ये मुस्लिम धर्म असते, तिथं मूर्ती नसते. शीख धर्म येतो, मूर्ती नसते. पारसी येतात, मूर्ती नसते. मुस्लिम धर्मामध्ये अरूपधारीची थोडी माहिती घेऊया. त्यांच्या पूजास्थळ जे मस्जिद असते तिथे काय असते, एक खुतबा म्हणून म्हणतात, आहे की नाही? अशी कमान असते आणि एक खड्डा असते, त्याला खुतबा म्हणतात. हा पश्चिमेकडे असते, म्हणजे जिथे आहे ना त्या पश्चिम दिशेला ते असते. आणि या खुतबाकडे तोंड करून आपले मुस्लिम बांधव हे नमाज पढत असतात. त्या खुतब्यामध्ये अल्लाहाचं अस्तित्व आहे असं ते मानतात. त्याही ठिकाणी अंगारे, धागे, ताईत, गंडे हे वगैरे दिल्या जाते. असं तऱ्हेनं काही प्रमाणात अंधश्रद्धा त्या धर्मामध्ये आहे. नंतर आहे पारसी. याच्या यांच्या पूजास्थानामध्ये काय आहेत की हे पारसी लोक अग्निपूजक आहेत. तिथे सतत होम पेटलेला असतो आणि अग्नीची पूजा ते करतात. ह्या अग्निपूजेमुळे आपल्याला सामर्थ्य लाभते, सुखशांती लाभते असं त्यांची भावना असते. शीख धर्मीय लोक तिथेही मूर्ती नसते, पण गुरु ग्रंथ साहिबा हा जो त्यांच्या धर्माचा पवित्र ग्रंथ आहे याचं सतत पठण तिथं चालू असते, सतत. आणि अतिशय सौम्य स्वरामध्ये वाद्य, संगीत वाद्य चालू असते. आपल्यासारखं धडंग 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 नसते, अतिशय मंजूळ सौम्य स्वरामध्ये त्या गुरुद्वारामध्ये वाद्य सुरू असते आणि त्या संगीत वाद्याच्या सोबत सोबत गुरुग्रंथ साहिबाचं हे पठण चालू असते. तिथे सुद्धा मूर्ती नसते. मूर्ती असते आपल्या हिंदू धर्मामध्ये, बौद्ध धर्मामध्ये, जैन धर्मामध्ये, ख्रिश्चन धर्मामध्ये. हिंदू धर्मामध्ये अनेक देवदेवता आहे, त्यांच्या मूर्ती आहेत, त्यांच्या मंदिरं आहे, आहे की नाही? मूर्त्या ह्या मातीच्या असतील, लाकडाच्या असतील, सोन्याच्या असतील, चांदीच्या असतील, दगडाच्याही असतील, परंतु प्रत्येक देवळामध्ये मूर्त्या असतात. तिथे पूजा अर्चा केली जाते, याचना केली जाते, मागणं केलं जाते, नवसं केल्या जातात, नवसं फेडणं हे सुद्धा कार्यक्रम होतात.
जैन धर्मामध्ये महावीराची मूर्ती असते जैन मंदिरामध्ये, तिथे सुद्धा पूजा अर्चा असते. ख्रिश्चन धर्मामध्ये येशू ख्रिस्ताची मूर्ती त्यांच्या चर्चमध्ये असते, तिथे सुद्धा पूजा अर्चा चालत असते. आणि या सगळ्या धर्मामध्ये यांची पूजा केल्यामुळं आपल्याला मोक्षप्राप्ती मिळते हा समज त्यांचा असतो. ईश्वर आणि आत्मा हे सगळ्या धर्मामध्ये मानतात. एकमेव बौद्ध धर्म असा आहे की मूर्तीची पूजा करतात, आहे की नाही? प्रत्येक बौद्ध विहारामध्ये मूर्ती असते आणि मूर्तीची पूजा केली जाते. परंतु मूर्तीची पूजा का करतात, केव्हापासून मूर्तीपूजा सुरू झाली, हा सुद्धा एक प्रश्न आहे. आता ज्या वेळेला भगवान बुद्ध जिवंत होते त्यावेळेला त्यांचा आदर करण्यासाठी, सन्मान करण्यासाठी त्यांना वंदन करायचे. परंतु भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर मग लोकांमध्ये एक पोकळी निर्माण झाली की आता वंदन कुठे करायचं आपण, कुणापुढे नतमस्तक व्हायचं, कुणाचं प्रवचन ऐकायचं. मग त्यांनी काय केलं की एक श्रद्धा होती तथागतापुढे आणि म्हणून त्यांनी सुरुवात कशी झाली बघा की पांढरा हत्ती, म्हणजे जे महामायेच्या स्वप्नामध्ये आला होता बा, आहे की नाही, ते पांढरा हत्तीची एक मूर्ती तयार झाली, त्याची पूजा करू लागले. भगवान बुद्ध कमळासारखे, जसे कमळ चिखलातून उगवते पण त्याला मा त्या पाण्याचा चिखलाचा स्पर्श होत नाही, असं यांचं जीवन होतं. म्हणून कमळ एक तर ह्या सगळ्या गंदगीच्या संसारात राहूनही ते अतिशय शुद्ध राहिलेत. अशा यांनी त्यांना कमळाच्या फुलात बसवलेल्या मूर्ती आहेत की नाही, ते प्रतीक आहे. याच्यासाठी कमळ त्याची पूजा करू लागले किंवा तथागताच्या पावलाची प्रतीक तयार केली आणि त्याची पूजा करू लागले. कशासाठी? भगवान बुद्धाची श्रद्धा अर्पण करण्यासाठी. त्याच्यानंतर काय झालं की भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर जवळपास तीनशे वर्षांनी राजा कनिष्क याने त्याची राजधानी कनिष्कपूर येथे भगवान बुद्धाची पहिली मूर्ती तयार केली. आता मूर्ती कशाच्या आधारावर तयार केली? त्या काळात भगवान बुद्धाचे फोटो नसतील, आहे की नाही, फोटो पाहून मूर्ती करता येईल बा. तर त्यांनी मूर्ती तयार केली ती नृसिंह गाथा जी आहे, नरसिंह गाथा कोणी म्हणतात, आहे का, त्या गाथेच्या आधारावर. काय आहे ती गाथा, केव्हा म्हटली, कोणी म्हटली? यशोधरेनं जेव्हा बाल राहुलाला सांगितलं ते तुझे पिता आहेत, त्यांना तू वारसा माग, तर ते म्हणाले हे सगळेच सारखे दिसत आहेत मला, सगळ्यांचे मुंडन करून आहे. आणि कारण त्यांनी पाहिलेलंच नव्हतं, आहे की नाही. मग हे सगळे मुंडन करून आहे, सगळे चिवर धारी आहेत, तर माझे वडील कोण? त्यावेळेला त्यांनी त्या गाथेतून जे तथागताचं वर्णन केलं त्या वर्णनाच्या आधारावर ही पहिली मूर्ती राजा कनिष्क याने त्याची राजधानी कनिष्कपूर येथे तयार केली, जवळपास तीनशे वर्षानंतर महापरिनिर्वाणाच्या.
तेव्हा लोक तेव्हापासूनच लोक मूर्तीपूजा म्हणजे बुद्ध मूर्तीची पूजा करू लागले. आता आपण या महामानवांची पूजा का करायची आहे की नाही? नतमस्तक का व्हायचं? मूर्तीपूजा तर नाही आहे, परंतु हे महामानव आहेत आहे की नाही? आणि महामानव ते की जे सर्व भेदाच्या, जातीभेद असेल, वर्णभेद असेल, गरीब श्रीमंत असा भेद असेल, स्त्री पुरुष असा भेद असेल, या सर्व भेदाच्या भिंती तोडून सकल मानवांच्या कल्याणाकरिता जे कार्य करतात ते महामानव बनतात. आणि म्हणून अशा महामानवांना वंदन करणं एक गाथा आहे ना, महामंगल पूजाच पूजनीयान एतंग मंगलम उत्तम, आहे की नाही? पूजनीय लोकांची पूजा करा. पूजा करा म्हणजे फक्त त्यांना हळदी कुंकू वाहा, फुलं वाहा, पाया पडा नाही. त्यांच्याबद्दल आदर तुमच्या मनात असली पाहिजे, त्यांच्याबद्दल श्रद्धा मनात असली पाहिजे. त्यांनी जे काही विचार तुमच्या पुढं मांडला आहे तो विचार तुम्ही आचरणामध्ये उतरवला पाहिजे, ती खरी श्रद्धा होय. तसा जर आपण विचार केला तर भगवान बुद्धाच्या जगभरातून जर विचार केला तर जितक्या मूर्त्या भगवान बुद्धाच्या या जगभरात आहेत, कुठल्याही देवी देवतांच्या मूर्त्या एवढ्या जगभरामधून नाही. सगळ्यात जास्त संख्येने मूर्त्या कुठे? कारण अनेक देशे संपूर्ण बौद्ध राष्ट्र आहेत. श्रीलंकेत गेले तर चौका चौकात तुम्हाला बुद्धाच्या मूर्त्या दिसतील, आहे की नाही? आणि बरं, अशा नुसत्या चौकात उभ्या केलेल्या नाही आहेत त्या, बिलकुल त्याला असं काचेचं पूर्ण कठडं केलेलं आहे आणि रोज ते स्वच्छ होते, त्या काचेवर सुद्धा धूळ दिसत नाही. इतका सन्मान आहे. जे ते जेव्हा विहारातून बाहेर पडतात तेव्हा सरळ पाठ करून बाहेर पडत नाही, विहाराच्या पूर्ण पायऱ्या उतरेपर्यंत उलटे उतरतात, म्हणजे मूर्तीकडे पाठ व्हायला नको. इतका सन्मान ते आजही मूर्तीला देतात. भगवान बुद्धाची पूजा ही काही कर्मकांड नव्हे, हे एक लक्षात घ्या पहिल्यांदा. कारण भगवान बुद्धापुढे तुम्ही कितीही वेळ वंदना केली आणि मला असा आशीर्वाद दे, माझ्या पोराला पास होऊ दे, माझ्या पोरीचं लग्न जुळू दे, मला नातू होऊ दे, भगवान बुद्ध काही तथास्तु म्हणणारे नाही आहेत. ते स्वतः काय म्हणतात, मी मार्गदाता आहे, मोक्षदाता नाही. तुम्हालाच त्या मार्गाने जायचं आहे, आहे की नाही? म्हणून इथे तथास्तुची आशा करून कोणी जर पूजेला बसत असेल ते पूर्णतः अंधश्रद्धेत गेलेले आहेत. आणि मी तर म्हणते याच्या पुढे जाऊन ते खऱ्या अर्थानं भगवान बुद्धाच्या तत्वाचा अपमान करीत आहे, आहे की नाही? आणि म्हणून कुठल्याही अंधश्रद्धेनं, कुठलंही कर्मकांड म्हणून किंवा औपचारिकता म्हणूनही नाही की आम्ही बौद्ध आहोत ना, मग आम्हाला बुद्धापुढे मेणबत्ती लावाच लागते बा, अशी औपचार औपच काय म्हणते औपचारिकता सुद्धा तुमच्या पूजेमध्ये नसली पाहिजे.
काय होते पूजा केल्यानं? आपण काय करतो? अगरबत्ती मेणबत्ती लावतो, आहे की नाही? वातावरण सुगंधित होते, प्रसन्न होते, त्यांना पुष्प वाहतो, पुष्पांनी वातावरण सुगंधित होते, आहे ना? आपण त्यांच्या पुढे नतमस्तक होतो. नतमस्तक होण्याचा एक फायदा होत असते की आपली श्रद्धा त्यांच्याप्रती आपल्या मनामध्ये उत्पन्न होते. जेव्हा श्रद्धा उत्पन्न होते त्यावेळेला आपला गर्व हळूहळू कमी होते, कारण प्रत्येकच माणूस गर्वानंच बरबटलेला आहे. सगळ्यात जास्त काय असेल आपल्या मनात तर फक्त गर्व न गर्वच आहे आणि त्या गर्वातूनच बाकीचे सगळे विकार निर्माण होत असतात. आपला गर्व कमी होते आणि आपण हळूहळू का होईना आपलं मन शुद्धतेच्या मार्गावर जाते. हे एकाएकी होणारी प्रक्रिया नाही, खूप हळू होणारी प्रक्रिया आहे, पण होते, कठीण आहे पण अशक्य नाही आहे, आहे की नाही? तो प्रयत्न मात्र तुमचा तुम्हाला, माझा मला करायचा आहे. मी केल्यानं तुम्हाला लाभ नाही, तुम्ही केल्यानं मला लाभ नाही. आपण जे भगवान बुद्धांना पूजा करतो आणि काय म्हणतो? वंदना म्हणतो, आहे की नाही? मग वंदना म्हणजे आरती होय का? हं? त्यांचं खूप तारीफ आहे का, स्तुती आहे का त्याच्यात? नाही आहे. मग भगवान बुद्धांसमोर आपण काय करतो? तर सदाचारी जीवन जगण्याचे जे तथागतांनी पाच तत्व आपल्याला सांगितलेले आहेत ते तत्व आचरणासाठी प्रतिज्ञा घेतो. काय आहेत त्या? प्रतिज्ञा आहेत, आहे ना? आरती नव्हे, याचना नव्हे, मागणं नव्हे, नवस नव्हे, काहीच नव्हे, तर मी स्वतः ती तत्व आचरणामध्ये आणि अशी प्रतिज्ञा आपण करीत असतो. मग प्रतिज्ञा केल्यावर त्या प्रतिज्ञा पाळायला पाहिजे की नाही आपण, आहे ना? तर तसा प्रयत्न आपण आपल्या जीवनामध्ये करायला पाहिजे. आपण भगवान बुद्धाची जेव्हा वंदन करतो तेव्हा त्यांच्या गुणांना वंदन करीत असतो. प्रज्ञा, शील, करुणा, मैत्री या चार गुणांचा सुरेख संगम म्हणजे भगवान बुद्ध होय आणि याच गुणांना आपण वंदन करीत असतो. हेच गुण आपण आत्मसात करण्याचा त्या ठिकाणी प्रतिज्ञा करीत असतो त्यांच्या पुढे पंचशिलेच्या पठणाने, आहे ना? बरोबर आहे ना? पटत आहे ना की काही चुकीचं नाही? बरोबर. भगवान बुद्धाची पूजा म्हणजे बुद्ध, धम्म आणि संघ या त्रिरत्नांना अनुसरण्याकरता पंचशिलेचे पालन करण्याची प्रतिज्ञा होय. आपण बुद्ध धम्म संघाला सुरुवातीला तीन वेळा अनुसरतो की नाही? तेच यांचं अनुसरण करणे म्हणजे आपण पहिल्या विषयामध्ये पाहिलं बुद्धला बुद्धाला अनुसरणे, धम्माला अनुसरणे, संघाला अनुसरणे म्हणजे काय, पहिल्या भागामध्ये विषयामध्ये मी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर भगवान बुद्धाला काही मागणे करायचे नसते, त्यांना नवस करायचा नसतो आणि ते कधी आपल्याला आशीर्वादही देणार नाहीत. आणि परंतु तरी अनेक भगिनी मात्र बुद्धाला देव म्हणून पूजा करतात, हे अतिशय चुकीचं आहे. आज तुम्हाला कळलं, तुमची जबाबदारी आहे की आपण बुद्धा देव नाही, देव मानून त्यांचं एवढं मोठं व्यक्तित्व आपल्याला खुजं करायचं नाही, त्यांना महामानवच राहू द्यायचं आहे. महामानव म्हणून त्यांच्या उपदेशाचं, त्यांच्या तत्वाचं आपण आचरणामध्ये पालन करायचं आहे. देव म्हटलं की, कारण देव काहीच करत नाही, सगळं आपल्यालाच करावं लागते, आहे की नाही? म्हणून देव नाही. भगवान बुद्ध स्वतः म्हणतात की मी देव नाही, देवाचा दूत नाही, देवाचा पूतही नाही, तर मी कोण आहे? महामाया देवी आणि राजा शुद्धोधनाचा पुत्र आहे, आहे की नाही? मानव आहे. आणि मग आपल्याला देव म्हणणं किती चुकीचं होईल बरं? आणि म्हणून त्यांना महामानवच राहू द्यायचं, त्यांच्या तत्वाचं आपण आचरण करायचं आहे.